एका घनदाट जंगलात काही मुंग्या राहत होत्या. त्यात एक मेहनती मुंगी होती. ती रोज सकाळी उठून अन्न जमा करायला जायची आणि आपल्या कामात खुश असायची. एके दिवशी झाडावर बसलेला एक नाकतोडा तिला पाहत होता. तो शांत, संयमी आणि खूपच विचारशील होता. मुंगी म्हणाली,
नाकतोड्या, तू सारखा सारखा एका जागी स्थिर बसलेला असतोस. काही काम का करत नाहीस?
नाकतोडा हसला आणि म्हणाला, मी निरीक्षण करतो, विचार करतो आणि समजावून घेतो की कोण कधी हल्ला करेल. तेवढ्यात अचानक एक मोठा कोळी जवळ येतो आणि मुंगी छोट्या पावलांनी धडपडत पळू लागते. नाकतोड्याने क्षणात उडी मारून कोळ्यापुढे पंख पसरले आणि कोळी घाबरून मागे हटला. मुंगीचं रक्षण झालं. मुंगी आश्चर्याने म्हणाली,
तू तर माझा जीवच वाचवला.
नाकतोडा शांतपणे म्हणाला, मेहनत महत्त्वाची, पण सतर्कता आणि योग्य वेळी कृती करणे आणखीन महत्त्वाचं असतं. त्या दिवसापासून मुंगी आणि नाकतोडा खूप चांगले मित्र झाले. दोघांनी एकमेकांच्या गुणाचा आदर केला. त्यामुळे आपण देखील एकमेकांच्या गुणांचा आदर केला पाहिजे. तर चला, लाईक करायला विसरू नका.